नमस्कार, मी साहिर शेख. स्वागत आहे आपलं news network three sixty मध्ये. आता आपण आहोत शिरूर मतदारसंघामध्ये, जिकडे शिरूर नगर परिषदची जी सार्वत्रिक निवडणूक आहे ती चालू आहे. काही तणावाचं वातावरण इकडं अ, निर्माण झालेलं होतं. आपल्या आपल्यासोबत आहे PriyankaDhotre, जे अपक्ष इकडे निवडणूक लढत आहेत. ताई, नेमकं काय झालं इकडे, काय न- परिस्थिती झाली?
हे विरोधी जे पक्षवाले आहेत ते राजकीय दबाव टाकून खोटे लोकांना आतमध्ये घेऊन मतदान करायचा प्रयत्न करत आहेत. प्रत्येक जण आजारी असल्याचं सांगत आहेत आणि खोट्या लोकांना आतमध्ये घेऊन जाऊन एक खोटं मतदान करायचा प्रयत्न करत आहे. तर हे त्वरित थांबलं पाहिजे.
म्हणजे नेमकं काय बोगस मतदान झालं असा आरोप करताय का तुम्ही?
आज पेशंट आजारी नसताना सुद्धा लोक पेशंट आजारी असल्याचं दाखवतात आणि आत घेऊन जाऊन बटन दाबायचा प्रयत्न करतात.
म्हणजे स्वतः आतमध्ये जाऊन बॅलेट पेपर मग तुम- तुम्ही आता काय इकडनं रिटर्निंग ऑफिसरला भेटलेला आहात, निवडणूक अधिकारी?
स्वतः आतमध्ये जाऊन प्रयत्न करतात ते. हो, मी मी कंप्लेंट केलेली आहे वरती.
आणि त्यांच्याकडनं काय तुम्हाला आता उत्तर आलं?
त्यांनी सांगितलं जे काय असेल ते लिगली आम्ही प्रोसिजर करूयात.
म्हणजे इथं जे आहे अ, असं अ, प्रियंका धोत्रेंकडनं आरोप करण्यात आलेला आहे की जे आजारी टाकून पेशंटला तिकडे बॅलेट बॅलेट बॉक्स जे आहे तिथं जाऊन त्यांच्या वतीनं बटणं दाबण्याचा प्रयत्न इकडे करण्यात आलेला आहे, असा आरोप प्रियंका धोत्रेंनी या ठिकाणी केलेला आहे. त्यांनी कंप्लेंट सुद्धा केलेली आहे असं ते म्हणतात. हे ह्या याच्यामध्ये पुढे काय होतं ते आपण बघत आहोत. तुम्ही पाहत राहा news network three sixty.